रिलायन्स नागोठणे कंपनीने महिलांच्या निरोगी आणि सदृढ आरोग्यासाठी राबवलेले महाआरोग्य शिबीर अत्यंत लाभदायक असल्याचे गौरवोद्गार महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काढले. रिलायन्स नागोठणे कंपनी व्यवस्थापनातर्फे दिनांक 22 गुरुवारी बालगंधर्व रंगभवन, पेट्रोकेमिकल टाउनशिप येथे कंपनी कार्यक्षेत्रातील महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबीर व हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी नामदार तटकरे यांनी आरोग्य शिबिर हे आजच्या धावपळीच्या युगात अतिशय महत्त्वाचे असून वेळोवेळी महिलांनी आपली आरोग्य तपासणी करावी. लहान आजाराचे निदान या तपासणीत लवकर होऊन वेळीच उपचार घेता येतात अथवा तपासणीला उशीर झाला तर जीवाला धोका देखील संभवतो. त्यामुळे अधिकाधिक महिलांनी आरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन मंत्री आदिती तटकरे यांनी केले. तसेच यावेळी उपस्थित स्त्रीरोग तज्ज्ञ यांचेही महिलांच्या आरोग्य आणि आजाराबाबत अत्यंत उपयुक्त मार्गदर्शन लाभले. याचा महिलांना जीवनात लाभ होईल असे सांगत हा उपक्रम राबवल्याबद्दल रिलायन्स व्यवस्थापनाचे नामदार तटकरे यांनी कौतुक करून आभारही मानले. याप्रसंगी रिलायन्स व्यवस्थापनामार्फत CSR fund वापरून राबवल्या जाणाऱ्या सामाजिक, शैक्षणिक, लोकोपयोगी आणि नाविन्यपूर्ण उपक्रमांचे देखील नामदार तटकरे यांनी कौतुक केले. सदर आरोग्य शिबिरामध्ये रक्तदाब, मधुमेह, रक्तक्षय म्हणजेच ॲनिमिया तपासणी विनामूल्य करण्यात आली. तसेच स्त्रियांना भेडसावणाऱ्या मेनोपॉज या समस्येवर तज्ज्ञ डॉक्टर यांनी मार्गदर्शन केले. आरोग्याशी संबंधित नागरिकांना लागणारे औषधही यावेळी विनामूल्य देण्यात आले. यावेळी रमेश धनवाडे यांनी रिलायन्स नागोठणे कंपनी कार्यक्षेत्रातील गावे, आदिवासी वाड्या पाड्या, शाळा, ग्रामपंचायत इमारत नूतनीकरण, पायाभूत नागरी सेवा सुविधा तसेच परिसराच्या विकासासाठी सामाजिक बांधिलकी उपक्रम अंतर्गत CSR fund अंतर्गत राबवलेल्या उपक्रमांची, विविध कामांची सविस्तर माहिती दिली. तसेच भविष्यात देखील विविध लोकोपयोगी, विधायक आणि गरजा ओळखून मागणीच्या अनुषंगाने सामाजिक पायाभूत नागरी सेवा सुविधा राबवण्यात येणार असल्याची ग्वाही धनावडे यांनी याप्रसंगी दिली.
रिलायन्सच्या माध्यमातून त्यांचं CSR fund असेल, त्यांची पूर्ण टीम असेल, हे नेहमीच या परिसरामध्ये वेगवेगळे नाविन्यपूर्ण आणि लोकोपयोगी उपक्रम हे राबवत असतात. जिल्हा परिषदच्या शाळांमध्ये असो, प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये असो, इथल्या गावांमधल्या अंतर्गत सुविधा असो, यामध्ये नेहमीच त्यांचा पुढाकार असतो. आज त्यांच्या पुढाकारातून त्यांच्या CSR टीमने या ठिकाणी महिलांसाठी त्यांच्या या क्षेत्रामध्ये येणाऱ्या जवळपास 10 ते 15 गावांसाठी महिलांसाठी एक आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये प्राथमिक तपासणीसहित ॲडव्हान्स इक्विपमेंट्स त्यांनी वापरण्यात आलेले आहेत आणि त्यातून निश्चितपणाने या आरोग्य शिबिरातून महिलांना लाभ होणार आहे. त्याचबरोबर त्यांनी काही स्त्रीरोग तज्ज्ञांचं सुद्धा या ठिकाणी सेशन्स म्हणजे संवाद सत्र आयोजित केलेले आहेत. यातून महिलांच्या समस्या असतील, त्यांच्या अडचणी असतील, त्यांचे काही आरोग्य संबंधित प्रश्न असतील, यालासुद्धा योग्य पद्धतीनं मार्गदर्शन केलं जाणार आहे. मी या उपक्रमासाठी रिलायन्सचे मनापासूनचे आभार मानीन, त्यांचे अभिनंदन करीन की त्यांच्या या आरोग्य शिबिराला उदंड असा प्रतिसाद हा महिलांच्या वतीने मिळाला आहे.
ताई, महिला आणि बालविकास खातं अतिशय महत्त्वाचं खातं आपल्याकडं आहे. भविष्याच्या काळामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून महिला आणि बालविकासासाठी कोणत्या संकल्पित उपक्रमांचं आपलं लक्ष आहे?
खरं तर महिलांच्या आरोग्याकडे आम्ही अधिकाधिक लक्ष केंद्रित करत आहोत. आपण साधारणपणे जर बघितलं तर महिला व बालविकास अंतर्गत असणाऱ्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत, जवळपास 1 लाखापेक्षा अधिक त्या आहेत, यांना आम्ही मोफत आरोग्य तपासणी डॉक्टर आनंदीबाई जोशी या योजनेअंतर्गत, अभियानाअंतर्गत सुरू केलेली आहे. यंदाच्या वर्षी त्याचं पहिलं आयोजन करण्यात आलं होतं या सरत्या वर्षी आणि आत्ता पुढच्या वर्षापासून आम्ही ती अंगणवाडी सेविका मदतनीस आणि तिच्यासहित तिचं संपूर्ण कुटुंब यांना आम्ही मोफत आरोग्य तपासणी शिबिर त्यांचे आम्ही आयोजित करणार आहोत. या व्यतिरिक्त आपण जे महिला धोरण आखलेलं आहे त्याच्यामध्ये महिलांचं आरोग्य, त्यांचं शिक्षण, त्यांचं मानसिक त्या ठिकाणी त्यांना अधिक सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून त्या धोरणामध्ये आपण अनेक बाबी या नमूद केलेल्या आहेत आणि यामध्ये शारीरिक आणि मानसिकरित्या महिलेनी सुदृढ होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही पुढच्या कालावधीमध्ये अनेक उपक्रम हे राबवणार आहोत. माझी स्वतःची आणि राज्य शासनाची भूमिका आहे की एखादी महिला आर्थिकरित्या सक्षम होणं जितकं गरजेचं आहे तितकं ती शारीरिक आणि मानसिकरित्या सुदृढ होणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही विभागाच्या वतीने पुढच्या कालावधीमध्ये अनेक जी वेगवेगळ्या योजना आहेत या माध्यमातून लक्ष केंद्रित करणार आहोत.
Reporter Dhammasheel Sawant, KTV news, Raigad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.